सर, मी हिमोग्लोबिनच्या गोळ्या वेळेवर घेते, डाएट माझं चांगलं आहे आणि तरी पण माझं हिमोग्लोबिन वाढतच नाही, तर काय करायला लागू शकतं? तर बऱ्याच वेळा अशा केसेसमध्ये दोन महत्त्वाचे डिसीज असू शकतात. पहिलं आहे सिकल सेल ॲनिमिया आणि दुसरं आहे थॅलेसेमिया किंवा थॅलेसेमिया ट्रेट ज्याला आपण म्हणतो. आता आज आपण थॅलेसेमियाबद्दल थोडंसं डिस्कस करूया. थॅलेसेमियामध्ये काय होतं की हिमोग्लोबिन तयार होण्याच्या प्रोसेसमध्ये जेनेटिक डिफेक्ट असतो, त्यामुळे हिमोग्लोबिन व्यवस्थित बनत नाही आणि अशा पेशंटचं हिमोग्लोबिन हे नेहमी लोअर एजला राहतं. त्यामुळे आपण खूप गोळ्या औषधं देऊन किंवा त्यांचा डोस वाढवून आपल्याला रिझल्ट्स येत नाही. तर अशा केसेसमध्ये सर्वात महत्त्वाचं असतं HB इलेक्ट्रोफोरेसिसची टेस्टिंग. HB इलेक्ट्रोफोरेसिसवर आपल्याला कळतं की थॅलेसेमिया मेजर किंवा थॅलेसेमिया मायनरचे प्रॉब्लेम आहेत का. थॅलेसेमिया मेजर हा एकदम डिफिकल्ट हाय रिस्क ऑब्स्टेट्रिक केसेसमध्ये येतं. थॅलेसेमिया मायनर किंवा थॅलेसेमिया ट्रेट ज्याला आपण म्हणतो, तर हे आपण नॉर्मल प्रेग्नन्सीसारखं मॅनेज करू शकतो. मात्र त्यामध्ये काही गोष्टी केल्या जातात. पहिलं आहे सर्वात महत्त्वाचं हजबंडचं टेस्टिंग करणे, मिस्टरांचं टेस्टिंग फॉर थॅलेसेमिया करणे. याचं कारण असं आहे, कारण याच्यामध्ये साधारणपणे जर मिस्टर जर नॉर्मल असतील तर काही प्रॉब्लेम नाही, मात्र जर हजबंड कॅरियर असतील तर अशा केसेसमध्ये बाळामध्ये जेनेटिक प्रॉब्लेम असल्याने थॅलेसेमिया व्हायचं प्रमाण साधारणपणे 25% असतं. त्याच्यामुळे it's better to test for husband. हजबंडचं testing करणं महत्त्वाचं ठरतं. हजबंडचं टेस्टिंग जर नॉर्मल असेल आणि पेशंट थॅलेसेमिया ट्रेट किंवा थॅलेसेमिया मायनर असेल तर अशा केसेसमध्ये जास्त काही करायची गरज पडत नाही. पेशंटला routine ANC follow-up, regular sonographies, regular hemoglobin testing हे एवढंच महत्त्वाचं ठरतं. या केसेसमध्ये नॉर्मल डिलिव्हरीचे चान्सेस असतात का? तर हो, डेफिनेटली नॉर्मल डिलिव्हरीचे चान्सेस असतात. पण यांना आपण ब्लड किंवा PPH ज्याला असं म्हणतो की डिलिव्हरीनंतर ब्लड लॉस होण्याचे चान्सेस जास्त असतात, तर अशा कन्सेंट घेऊन आपण त्यांना डिलिव्हर करतो. या केसेसमध्ये ॲबॉर्शनचं प्रमाण जास्त असतं का किंवा BP वाढायचं चान्सेस जास्त असतात किंवा डायबिटीसचे चान्सेस जास्त असतात का? तर नाही. हे हे इंडिपेंडंट रिस्क फॅक्टर आहेत आणि यांचा आणि थॅलेसेमियाचा ॲब्सोल्युटली काही संबंध नसतो. तर याबद्दल काही शंका असेल तर आम्हाला नक्की विचारा.